नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी सक्रिय होतोय आणि या काळात डब्ल्यू डी सक्रिय होणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण बघतो की गुजरातवर आणि मध्य प्रदेशच्या पश्चिमी भागात, राजस्थानच्याही काही भागात पावसाळी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्याला मुख्यत्वे करून अरबी समुद्रात तयार झालेल्या डिप्रेशनचा प्रभाव या भागात द्रोणीय स्थितीमध्ये तयार झालेला आहे. त्याच वेळेस आपण असं बघतो की या ठिकाणी देखील एक डिप्रेशन डीप डिप्रेशनमध्ये रूपांतरित झालं आहे आणि आता याचा देखील एक प्रकारचा तीव्र अशा प्रकारचा प्रभाव निर्माण होणार आहे आणि मोन्था नावाचं चक्रीवादळ यातून निर्माण होईल असा भारतीय हवामान खात्याचा कयास आहे. आपण बघतो एकीकडे अरबी समुद्रामध्ये डिप्रेशन तर बंगालच्या उपसागरात डीप डिप्रेशन अशा प्रकारची सध्याची सिच्युएशन दाखवण्यात आलेली आहे. बंगालच्या उपसागरातील डिप्रेशनचा पुढे मोन्था चक्रीवादळात रूपांतर होणार आहे आणि त्या दृष्टीने पूर्व विदर्भातील काही भागात त्याचा परिणाम होऊ शकतो असा प्राथमिक अंदाज आहे. तसा महाराष्ट्राला त्याचा डायरेक्ट धोका नाही आहे, परंतु तरी देखील एखादं सायक्लॉन जेव्हा तयार होतं, चक्रीवादळ तयार होतं, तेव्हा त्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता असते. दिशेने गेल्यामुळे त्याचा महाराष्ट्रावरील प्रभाव कमी झाला आहे. आपण या ठिकाणी बघतो सव्वीस तारखेला विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, त्यानंतर उत्तर कोकण या विभागात पावसाच्या घटना घडलेल्या आहेत आणि घाटमाथ्यावर देखील पाऊस झालेला आहे. सिंधुदुर्गमध्ये पावसाचं वातावरण तयार झालं आहे. बाकी ठिकाणी मात्र फार पावसाचा प्रभाव म्हणजे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र तसा किंवा दक्षिण कोकणातही काही भागात पाऊस कमीच आहे. उद्या सत्तावीस तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात म्हणजे कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ या सर्व भागात मोठं पावसाळी क्षेत्र राहील असा जेफेचा अंदाज आहे. त्यानंतर आपण बघतो की महाराष्ट्रातील मराठवाडा, विदर्भ, जवळपास उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातले पाऊस कमी होतोय. थोडा कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रातील थोडा सांगली, कोल्हापूरच्या भागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. मात्र आपल्याला जे एफ एस मॉडेलचा सारखा अतिवृष्टीचा प्रभाव जो आहे तो मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात एकोणतीसला दाखवला जातोय, परंतु हे वातावरण मोन्था चक्रीवादळामुळे तयार होईल असा त्याचा अर्थ आहे. परंतु अशी शक्यता फार कमी वाटते, कारण हे वातावरण तीसलाही दाखवलं जातंय, एकतीसलाही दाखव अगदी हे वातावरण आपल्याला एक तारखेलाही दाखवलं जात आहे.
जवळपास महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण प्रभावीपणे पाच तारखेपर्यंत दाखवण्याचं काम जी एफ एस मॉडेल करत आहे आणि जी एफ एस मॉडेलच्या अंदाजामध्ये सातत्याने बदल होताना आपण बघितलेले आहेत. तर आपण बघूयात, जी एफ एस मॉडेलचा अंदाज देखील महत्त्वाचा आहे, कारण या ठिकाणी मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकणात पाच तारखेपर्यंत पावसाचं सातत्य दाखवण्यात आलेलं आहे. सध्या आपण बघतो की जरी अरबी समुद्रातील सिस्टम विरुद्ध दिशेने सरकत असली तरी तिचा प्रभाव जो आहे तो मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात पडतोय. कोकण किनारपट्टीला हलका प्रभाव आहे आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात, मराठवाड्याच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. अठ्ठावीस तारखेला अगदी उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशचा पश्चिमी भाग, संपूर्ण गुजरात, राजस्थानचा पूर्व भाग या ठिकाणी मोठं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे याचा किती परिणाम होतो ते आपल्याला बघावं लागेल. महाराष्ट्रात कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात किरकोळ पावसाळी परिस्थिती राहणार आहे. मात्र मोंथा चक्रीवादळामुळे जे काही वातावरण निर्माण होणार आहे त्याचा परिणाम मराठवाडा, विदर्भ मध्ये पडणारच आहे, परंतु थोडं ट्रफ दोन्ही वादळांमध्ये निर्माण होत असल्यामुळे यदाकदाचित उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण पाऊस वाढू शकतो एकोणतीस तारखेला. तीस तारखेला मात्र दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पाऊस उघडणार आहे आणि विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात थोडा उत्तरेकडील भागात पाऊस असणार आहे. एकतीस तारखेला मात्र महाराष्ट्रातील पाऊस उघडेल अशा प्रकारचा अंदाज सध्या मॉडेल देऊ लागला आहे. दोन तारखेला केवळ उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात ढगाळ परिस्थिती राहणार आहे. पावसाचा अंदाज संपतोय. दोन तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण ढगाळ वातावरण आहे. तीन तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा ढगाळ परिस्थिती निर्माण होईल. किरकोळ ठिकाणी पावसाळी परिस्थिती देखील असू शकते, कारण स्थानिक वातावरण अतिशय पोषक आहे. चार तारखेला मात्र एक विचित्र सिच्युएशन तयार होणार आहे. राजस्थानमध्ये पाऊस असणार आहे, थोडं मध्य प्रदेश आणि गुजरातच्या बाउंड्रीवर पाऊस असणार आहे, महाराष्ट्रात पाऊस असणार आहे. तर हे एक स्थानिक वातावरण तयार होतं या ठिकाणी. हे स्थानिक वातावरण पाच तारखेलाही थोड्याफार प्रमाणात दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात असू शकतं. परंतु दरम्यानच्या काळात लक्षात घ्या, तीस तारखेनंतर विदर्भ, मराठवाड्यातील पाऊस खूप कमी होणार आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी आपल्या पेरणीचं म्हणा किंवा शेतीच्या नियोजनाचं काम सुरू करावं. सहा तारखेला मात्र महाराष्ट्रातील हा प्रभाव कमी होत चाललाय. सात तारखेला किरकोळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्राच्या काही भागात असणार आहे. आठ तारखेला त्या ढगाळ परिस्थितीचा प्रभाव कमी होतोय. नऊ तारखेला किरकोळ ढगाळ परिस्थिती आहे.
त्यामुळे एक लक्षात घ्या की तीस तारखेपर्यंतच मुख्य पावसाळी प्रभाव महाराष्ट्रामध्ये आहे. त्यानंतर पावसाचा प्रभाव अतिशय कमी होणार आहे. कुठे ढगाळ परिस्थिती, कुठे हलक्या पावसाचं वातावरण असं तयार होई होत राहील स्थानिक स्वरूपामध्ये, परंतु त्यामुळे आपल्याला शेतीच्या कामांमध्ये किंवा एकूण वातावरणामध्ये फार भीती बाळगण्यासारखी परिस्थिती असणार नाही. आपण एक तारखेपासून नऊ तारखेपर्यंतचा पुढचा अंदाज मुद्दाम बघतो आहोत. यामध्ये आपल्याला विदर्भात पाऊस नाही आहे, मराठवाड्यातला पाऊस कमी होतोय. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण किरकोळ पावसाळी परिस्थिती राहणार आहे. त्यामुळे फार घाबरण्यासारखी परिस्थिती नाही. मात्र एकतीस तारखेपर्यंत आपल्याला थोडं वातावरण उत्तर महाराष्ट्र म्हणा, मराठवाडा म्हणा, विदर्भ म्हणा किंवा मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात असणार आहे, कोकणात असणार आहे. त्यामुळे अधूनमधून पावसाची परिस्थिती काही ठिकाणी जोरदार, मध्यम, मुसळधार पाऊस अजून एकतीस तारखेपर्यंत होण्याची शक्यता आहे. मात्र एक तारखेपासून पुढे फार मोठे पाऊस होणार नाहीत, किरकोळ पावसाची परिस्थिती राहणार आहे. त्यामुळे ज्या पावसा भागात उघडीप मिळते आहे त्या भागातील शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं नियोजन करणं सुरू करावं. आपण सध्या बघतो की अजून नंदुरबार, नाशिक, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अकोला, बुलढाणा, बीड आणि अहिल्यानगरचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी थोडं किंवा सोलापूर, धाराशिवमध्ये थोडं पावसाळी वातावरणाचा अंदाज अजून आहे. रात्री मात्र उशिरा काही वातावरण असणार नाही. उद्या देखील अजून सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, कोकणात पावसाचा अंदाज अजून कायम आहे. फार पाऊस पडत नाहीये, काही ठिकाणी तो जास्त होतोय, परंतु पावसाचं प्रमाण तसं कमीच आहे. परंतु अजून सत्तावीस तारखेपर्यंत हे वातावरणातला जोर आहे. अठ्ठावीसला देखील थोडं नाशिक पश्चिम भागामध्ये किंवा अहिल्यानगर पश्चिम भागामध्ये, पालघरच्या ठाणे, पुणे, सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. दोन्ही सिस्टम भूभागावर असल्यामुळे किंवा बंगालच्या उपसागरातील सिस्टम भूभागावर येत असल्यामुळे यदा कदाचित गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या जिल्ह्यात पावसाचं प्रमाण वाढेल. त्याचवेळेस थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूर किंवा सोलापूर, अहिल्यानगर या भागात थोडं पावसाचं वातावरण असू शकतं एकोणतीस तारखेला. मात्र गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या जिल्ह्यात यवतमाळमध्ये सुद्धा पावसाची अतिशय तीव्र परिस्थिती निर्माण होणार आहे एकोणतीसला, त्यामुळे काळजी घ्यावी लागणार आहे. एकोणतीसला रात्री आपण बघतो की विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये, मराठवाड्याच्या उत्तरेकडे आणि उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पावसाचा अंदाज कायम आहे. गोंदिया जिल्ह्यावर याचं रूट दाखवला जातोय, गडचिरोलीवर दाखवला जातोय, नागपूर भंडारा मध्ये दाखवला जातोय, त्यामुळे काळजी घ्यावीच लागणार आहे.
तीस तारखेला मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून अगदी मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भसुद्धा पाऊस उघडणार आहे. एकतीसला महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही. एक तारखेला तसा महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही, परंतु थोडं नाशिक, धुळे, नंदुरबारमध्ये ढगाळ परिस्थिती आहे. दोन तारखेला देखील थोडं कोकण किंवा घाटमाथ्यावर, धुळे, नंदुरबारमध्ये ढगाळ परिस्थिती राहणार आहे. महाराष्ट्रात दीर्घकाळ ढगाळ परिस्थिती आहे आणि यातून हलका शिडकावा किंवा हलका पाऊस काही भागात होऊ शकतो. फार घाबरण्यासारखी परिस्थिती नाही आहे. मात्र चार तारखेला महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण तापदायक राहणार आहे. बऱ्याच भागात पाऊस होऊ शकतो. पाच तारखेलाही उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी तुरळक पाऊस, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरमध्ये थोडा जोरदार पावसाचं वातावरण आहे. सहाला किरकोळ पावसाळी परिस्थिती एखाद दुसऱ्या म्हणजे अहिल्यानगर, पुणे, सातारा किंवा घाटमाथ्यावर असू शकते, परंतु शक्यता फार कमी आहे. सातलाही विशेष पावसाचा दम नाही आहे. आठलाही पाऊस उघडतोय. नऊ तारखेलाही पाऊस उघडलेला असणार आहे. त्यामुळे एक लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात ठेवा की जोपर्यंत ही ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहील तोपर्यंत आपल्याला थंडीचा अनुभव येणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी न घाबरता आपल्या शेतीच्या कामाचं नियोजन करायला सुरुवात करावी. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.